या ठिकाणी नातेपुते रोड रोडचे काम चालू आहे आणि या कामकाजासाठी खणलेल्या खड्ड्यामध्ये या ठिकाणी ही गाडी पडलेली आहे या शेतकऱ्याचं नाव आहे धोंडेबाई जुगडे ते राहणार गुंजखळी या ठिकाणी राहतात आणि त्यांचं येण्या जाण्यासाठी हाच रोड मेन आहे आणि या ठिकाणी ह्याच्यासाठी शेतीसाठी ते गावातून युरिया मिच्चर सुफला याचे वीस पंचवीस पोती घेऊन ते नातेपुतेवरून येत होते आणि पाण्याच्या ह्याच्या बरोबर या पुलाच्या कामासाठी या कॉन्ट्रॅक्टरने खणलेल्या खड्ड्यामध्ये या ठिकाणी ही गाडी वाहून गेलेली आहे आणि त्या गाडीमधलं सगळं मटेरियल या गाडीच्या फळ्या दिसत आहेत त्या फळ्या मटेरियल असं बरंच किमती सामान या शेतकऱ्यांचं वाहून गेलेलं आहे त्यामध्ये हा बैल सुखरूप बाहेर काढलेला आहे या ठिकाणी हा आपल्याला बैल दिसतोय एक बैलाची त्यांची गाडी आहे आणि त्या गाडीमध्ये हा बैल सुखरूप बाहेर निघालेला आहे या बैलाचा प्राण वाचवण्यामध्ये शेतकऱ्यांना आणि या ठिकाणी आलेल्या सर्व लोकांना यश आलेलं आहे कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही परंतु या ठिकाणी ही गाडी एवढे लोक ओढत आहेत तरी पण ह्या खड्डा खाल्ल्यामुळं या ठिकाणी मातीचा ढिगारा दिसतोय या मातीच्या ढिगाऱ्यामध्ये एवढा ढिगारा या ठिकाणच्या खड्ड्यात काढलेला आहे आणि तो रस्त्याच्या शेजारीच आहे ही पूर्ण गाडी पडलेली आहे आणि ही गाडी पडल्यानंतर या शेतकऱ्यांची अशी आपदा चाललेली आहे असा त्रास होत आहे या ठिकाणी सर्व लोक मदत करत आहेत परंतु तरी पण या ठिकाणी काही ती गाडी निघत नाही आहे आणि या कॉन्ट्रॅक्टरच्या गलतान कारभारामुळं हा रोड पाच सहा महिने झाले वर्ष होत आलं तरी पण या वर्षभरात त्यांनी हे केलेलं नाही कच्ची खडी वगैरे इथं सगळं मटेरियल टाकलेलं आहे कच्चा रोड केलेला आहे आणि वरती पूर्ण जो रोड तयार करायचा त्याला बरेच दिवस केलेलं नाही आहे हा कच्चा रोड आपल्याला दिसते पलीकडं पण याच्यावरची जे पूर्ण लेअर करायचं आहे ते लेअर झालेलं नाही आहे ती खडी प्रत्येक ठिकाणी अशीच पडलेली आहे उचकटलेली आहे या ठिकाणी हा पिरय रोड नातेपुतेच्या पालखी मैदानापासून ते, ते रोड रोडपर्यंत जाणारा हा रोड आहे यामध्ये काळेमळा चंद्रप्रभू एज्युकेशन सोसायटीचं इंग्लिश मिडियम स्कूल या ठिकाणी जाणे नसते दत्तनगर आहे काळेमळा पूर्ण आहे राऊत वस्ते आहे गुंजखळे आहे पांढरे वस्ते आहे पांढरे लवण आहे त्यानंतर चव्वेचाळीस फाटा पिरळे बांगारडे मंडळ या ठिकाणचे बरेच लोक या ठे या रोडवरून ये जा करत असतात आणि त्या वस्ती आहे या सर्वांना याचा नाहक त्रास सोसावा लागत आहे तरी याबद्दल प्रशासनाने काहीतरी लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे